आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. बीड जिल्हा पुन्हा हादरला, दोन सख्या भावांची निर्घृण हत्या. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण ताजे असतानाच बीड जिल्हा पुन्हा हादरलाय. बीडमध्ये दोन सख्या भावांची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आष्टी तालुक्यात ही घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी चार जणांना ताब्यात घेतलंय. हत्येमागचं कारण अस्पष्ट आहे. बीड पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यामधील वाहिरा परिसरात दोन सख्या भावाची निर्घृण हत्या करण्यात आली. अजय भोसले वयवर्ष 30 आणि भरत भोसले वयवर्ष 32 असं हत्या झालेल्या सख्या भावांची नाव आहेत. हे दोघे भाऊ बीड नगर हद्दीवरील आष्टी तालुक्यातील हातवळण या मूळ गावचे रहिवासी होते. हातवळण गावापासून 5 किलोमीटर अंतरावर वाहिरा गावच्या परिसरात या दोघांची हत्या करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोघांचं मृतदेह ताब्यात घेतले. दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी आष्टी उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. या प्रकरणी संशयित चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती आहे. या हत्येमागचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.